JaiBhim, नमोबुद्धाय. स्वागत आहे सर्वांचं बहुजन डायरीमध्ये. मी BAnand. 30 एप्रिल 2025 हा एक ऐतिहासिक क्षण, जेव्हा भारत सरकारने जातीय जनगणना जाहीर केली. तब्बल 94 वर्षानंतर आपण प्रत्येक जातीची जनगणना करणार आहोत. तर ही जनगणना म्हणजे फक्त आकड्यांचा खेळ आहे का, की सामाजिक न्यायाचा, समतेचा आणि बहुजन समाजाच्या सशक्तीकरणाचा मार्ग आहे? आणि हो, या सगळ्यात श्रेयवादाचा जो खेळ सुरू आहे तो योग्य आहे का? तर चला, थोडक्यामध्ये आपण उलगडूया या जनगणनेचं महत्त्व आणि आपली जबाबदारी. सर्वप्रथम इतिहासाकडे वळूया. भारतात शेवटची जाती जनगणना जी झाली होती ती 1931मध्ये ब्रिटिश राजवटीत झाली होती. तेव्हा 4147 जातींची गणना झाली होती आणि इतर मागासवर्ग OBCची लोकसंख्या 52% असल्याचं सांगितलं गेलं होतं. पण 1947मध्ये स्वातंत्र्यानंतर जातीय भेद वाढू नयेत म्हणून सरकारने फक्त अनुसूचित जाती SC म्हणजेच SC आणि अनुसूचित जनजाती म्हणजे ST यांची गणना केली होती. 1951पासून OBC आणि इतर जातींची गणना थांबली होती. आता 94 वर्षानंतर म्हणजे 2025मध्ये पुन्हा जातीय जनगणना होते. ही आहे खरी समतेची संधी. आता जातीय जनगणनेचं महत्त्व काय? तर हा आहे बाबासाहेबांच्या सामाजिक न्यायाचा पाया. संविधानाने अनुसूचित जाती, अनुसूचित जनजाती आणि इतर मागासवर्ग यांना आरक्षण आणि हक्क दिले. पण याचा लाभ खऱ्या गरजवंतापर्यंत पोहोचायला आकड्यांची आपल्याला गरज आहे. 1980मध्ये मंडल आयोगाने OBCसाठी 27% आरक्षणाची शिफारस केली होती. पण ती शिफारस जी होती ती 1931च्या आकड्यावर आधारित होते, म्हणजे जी ब्रिटिश काळात झाली होती जनगणना. आज समाज बदलला आहे, लोकसंख्या बदलली आहे. ही जनगणना अनुसूचित जाती, इतर मागासवर्ग आणि बहुजन समुदायाची खरी संख्या सांगेल. त्यामुळे शिक्षण, नोकऱ्या आणि कल्याणकारी योजनांचा योग्य लाभ होईल आणि तो योग्य ठिकाणी पोहोचेल. पण ही जातीय जनगणना जाहीर का झाली बरं? तर बिहार सरकारने 2023मध्ये स्वतःचा जातीय जनगणनेचा सर्वे जाहीर केला आणि सिद्ध केलं की इतर मागासवर्ग आणि त्यातील उपजाती या 63%पेक्षा जास्त आहेत. कर्नाटक आणि तेलंगणा राज्यांनीही असेच सर्वे केले. या राज्यांनी भारत सरकारवर दबाव आला. या सगळ्या गोष्टींमुळे भारत सरकारवर दबाव आला. काँग्रेस, RJD, SP यांनीही ही मागणी लावून धरली आणि आता 30 एप्रिल 2025मध्ये भारत सरकारने ही घोषणा केली की आपण जातीय जनगणना करणार आहोत. पण इथे श्रेयवादाचा खेळ सुरू झाला. काँग्रेस म्हणते ही आमची मागणी होती, BJP म्हणते हा आमचा निर्णय. पण याचं खरं श्रेय आहे बाबासाहेबांच्या स्वप्नांना, बहुजनांच्या दशकांच्या लढ्याला आणि आपल्या एकजुटीला. हा जो श्रेयवादाचा खेळ आहे तो थांबवायला हवा, कारण समतेचं स्वप्न कोणत्याही पक्षाचं नाही, ते आपलं आहे. या जनगणनेचा फायदा जर आपण पाहिला तर तो कोणाला होणार आहे? सर्वात मोठा फायदा होईल तो अनुसूचित जाती, अनुसूचित जनजाती आणि इतर मागासवर्ग यांना. ही जनगणना त्यांच्या शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक स्थितींचं चित्र स्पष्ट करेल. भारत सरकारला योजनांचं नियोजन करणं सोपं होईल. मग ती शिक्षणाची स्कॉलरशिप असो, नोकऱ्यामधील आरक्षण असो किंवा गावागावात विकास योजनांचा जो करायचे असतात सरकारला, त्या विकास योजनांचा लाभ योग्य समाजापर्यंत पोहोचू शकेल. याचा सामाजिक फायदा काय होईल तर अनुसूचित जाती आणि इतर मागासवर्गीयांना मुख्य प्रवाहात आणणं. या गोष्टीचा राजकीय फायदा काय होतो तर खऱ्या लोकशाहीत प्रत्येक जातीला योग्य प्रतिनिधित्व या जनगणनेमुळे मिळू शकेल. पण यासाठी आपण सजग राहायला हवं, कारण ही आकडेवारी फक्त कागदावर राहता कामा नये. लोकांना याचा फायदा झाला पाहिजे, कारण ही जातीय जनगणना ही फक्त आकड्यांची जनगणना नाही आहे, ती आहे बाबासाहेबांच्या समतेच्या स्वप्नांची सुरुवात. पण यशस्वी होण्यासाठी आपली एकजूट हवी आहे. सध्याच्या माहितीनुसार सप्टेंबर 2025 पासून सुरू होईल आणि 2027 पर्यंत संपेल. आकडे समोर येतील तेव्हा आपण प्रश्न विचारायला हवेत, हे आकडे अनुसूचित जाती आणि इतर मागासवर्गीयांच्यासाठी कसे वापरले जातील? खरंच न्याय मिळेल का? आपण राजकीय ड्राम्याच्या मागं न लागता खऱ्या बदलासाठी लढायला हवं. चला, सावित्रीमाई, ज्योतिबा व बाबासाहेबांचा वारसा पुढे नेऊया, शिक्षणाने, एकजुटीने आणि समतेच्या स्वप्नाने. हा होता माझ्या बहुजन डायरीतले आजचा दिनविशेष. जातीय जनगणना हे आपल्या लढ्याची फलश्रुती आहे, पण ती यशस्वी होण्यासाठी आपली जागरूकता हवी. श्रेय कोणाला हा प्रश्न महत्त्वाचा नाही आहे, तो सोडून लोकांच्या हिताकडे राजकारण्यांनी लक्ष द्यावं असं आमचं मत आहे. तुमचं मत नक्की कमेंटमध्ये नोंदवा. JaiBhim, take care.